Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी असलेले डॉक्टर अनिल बोरगे यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत केंद्र शासनाकडून आलेल्या निधीचा अपहार केल्याचा आरोप करत गुन्हा दाखल झाला होता. या अपहाराची रक्कम रुपये 31,50,000 वसूल करण्यासाठी पोलिसांनी डॉक्टर अनिल बोरगे आणि विजयकुमार रणदिवे यांना त्याच दिवशी अटक केली होती. त्यानंतर आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट सुधीर बाफना आणि ॲडव्होकेट अभिषेक पगारिया यांनी युक्तिवाद करून आरोपींना जामीन मिळवून दिला होता. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांनी महानगरपालिका आणि आरोग्य विभागाकडून सर्व कागदपत्रे हस्तगत केली, तसेच बँकेकडून सर्व कागदपत्र हस्तगत केली. सदर कागदपत्रानुसार पोलिसांनी डॉक्टर अनिल बोरगे यांच्या गुन्ह्यामध्ये सहभाग नसल्यानं अतिमुख्य न्यायदंडाधिकारी कोर्ट नंबर 8 अहिल्यानगर यांच्यासमोर CrPC कलम 169 अन्वये मुक्त करण्याबाबत अहवाल सादर केला होता. मात्र या अहवालानंतर महानगरपालिकेच्या वतीनं डॉक्टर सतीश राजूरकर यांनी हरकत घेतल्यानं कोर्टाने सदरचा अहवाल फेटाळून डॉक्टर अनिल बोरगे यांना समन्स काढण्याचा आदेश पारित केला होता. या आदेशाला डॉक्टर अनिल बोरगे यांनी ॲडव्होकेट सुधीर बाफना यांच्यामार्फत जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांच्या न्यायालयात रिव्हिजन दाखल केला. सदर रिव्हिजनची सुनावणी प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे यांच्यासमोर झाली. सुनावणी दरम्यान डॉक्टर अनिल बोरगे यांच्या वतीने ॲडव्होकेट सुधीर बाफना यांनी युक्तिवाद केला की सदर अपहार झाल्याची माहिती डॉक्टर बोरगे यांना मिळाल्यानंतर त्यांनी त्वरित तत्कालीन आयुक्त पंकज जावळे यांना लेखी कळवलं होतं. तसेच विजयकुमार रणदिवे यांच्याकडून रक्कम रुपये 15 लाख पालिकेच्या खात्यावर जमा करून घेतले होते. तसेच डॉक्टर बोरगे हे सरकारी कर्मचारी असल्याने त्यांच्याविरुद्ध प्राधिकृत अधिकाऱ्यांकडून परवानगी घेतली नसल्याने त्यांच्याविरुद्ध खटला दाखल होऊ शकत नाही. तसेच रुपये 31,50,000 अपहार केल्याबाबत प्रत्यक्षात कोणताही सहभाग नाही. हा युक्तिवाद प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे यांनी ग्राह्य धरून डॉक्टर अनिल बोरगे यांच्या विरुद्धचा खटला चालवण्याचा आदेश रद्द केलाय. डॉक्टर अनिल बोरगे यांच्या वतीनं ॲडव्होकेट सुधीर बाफना यांनी काम पाहिलंय. त्यांना ॲडव्होकेट अभिषेक पगारिया जैन, ॲडव्होकेट यश सावंत यांनी सहकार्य केलंय. Bureau report, Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.